हृदयाने शोभे विद्या ते विद्यापीठ शिवा.
विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमारी प्रज्ञा श्रीकांत माळकर, श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय मिरज ही आपलं मनोगत व्यक्त करेल.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना आणि ज्यांच्या हाती या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे त्या व्यासपीठासमोर बसलेल्या उपस्थित माझ्या सर्वच तमाम युवा मित्रमैत्रिणींना माझा मनपूर्वक नमस्कार. मी कुमारी प्रज्ञा श्रीकांत माळकर आणि आज 45व्या युवा महोत्सवाच्या समारोप आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम प्रसंगी सर्वच विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या वतीनं प्रातिनिधिक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी इथं उभी आहे. मित्र हो, ज्या विद्यापीठाच्या नावातच जगण्याचा मंत्र आहे, जगण्याची प्रेरणा आहे आणि जगण्याची स्फूर्ती आहे, असं केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एकमेव विद्यापीठ म्हणजे कोल्हापूरचं, माझं, तुमचं आणि आपल्या सर्वांचं शिवाजी विद्यापीठ. सर, ज्ञानम एव अमृतम अर्थात ज्ञान हेच अमृत हे ब्रीदवाक्य शिरोधार्य मानून 1962पासून कार्यरत असलेल्या या विद्यापीठाचा 45वा मध्यवर्ती युवा महोत्सव आज ज्या संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होतोय त्याला दोन महापुरुषांच्या दिव्यत्वाचा स्पर्श झालेला आहे. कारण संस्थेला नाव युवकांसाठी आपलं अवघं आयुष्य समर्पित करणाऱ्या युगपुरुष स्वामी विवेकानंदांचं, तर महाविद्यालयाला नाव शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलेल्या शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचं. अशा विद्येच्या पवित्र प्रांगणात आपल्या विद्यापीठाचा 45वा मध्यवर्ती युवा महोत्सव संपन्न होतोय ही खरंच आनंदाची, अभिनंदनाची आणि अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे. या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व आणि सर्वच मान्यवर यांचे एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून 45व्या युवा महोत्सवाच्या उत्कृष्ट संयोजनाबद्दल आणि आम्हा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, आमच्या सृजनशीलतेला आणि आमच्या प्रतिभेला एक प्रचंड मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल अगदी मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. विशेषत्वानं उल्लेख करू इच्छिते की स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंके यांच्या त्यागातून, प्रेरणेतून आणि समर्पणातूनच संस्थेचा वटवृक्ष आज महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात बहरला आहे.
आणि मला अगदी मनापासून खात्री आहे की हा युवा महोत्सव यशस्वी होण्यामध्ये त्यांचे सुद्धा अदृश्य हात आपल्याला आशीर्वाद आणि प्रेरणा देत आहेत. इतकंच नव्हे तर शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्वच प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिवाजी विद्यापीठाच्या विविध महाविद्यालयांतून आलेले प्राचार्य, प्राध्यापक आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आलेल्या आपणा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पालकांच्या सहकार्यामुळेच हा युवा महोत्सव यशस्वी होऊ शकला असं माझं नम्र आणि अतिशय प्रामाणिक मत आहे. या निमित्तानं एक युवा प्रतिनिधी म्हणून मी आपणास सांगू इच्छिते की आपलं शिवाजी विद्यापीठ विद्यार्थ्यांना केवळ पदवी आणि पदव्युत्तर असं उच्च शिक्षण देत नाही, तर गेली 45 वर्ष महाराष्ट्राची आणि देशाची लोककला, लोकनृत्य, लोकसंस्कृती आणि लोकपरंपरा जपण्याचं एक महान व्रत जोपासत आहे. युवा महोत्सवाच्या याच व्यासपीठावरून आपलं विद्यापीठ उद्याचे वक्ते, विचारवंत, सिने अभिनेते, नाट्य अभिनेते, गायक, वादक, संगीतकार अशा विविध क्षेत्रातील कलाकारांनाच खऱ्या अर्थानं घडवत आहे. खरं तर मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की शिवाजी विद्यापीठानं दिलेल्या याच व्यासपीठामुळं मला वक्तृत्वाची गोडी लागली, माझ्या अंगी बोलण्याचं धैर्य आलं. युवा महोत्सवामुळंच मला एक प्रचंड आत्मविश्वास मिळाला आणि महाराष्ट्रातल्या 200हून अधिक नामांकित वक्तृत्व स्पर्धांची मी विजेती ठरले. खरं तर आजच्या या युवा महोत्सवानं आम्हा सर्वांना आयुष्यभर पुरेल अशी ज्ञानशिदोरी बहाल केली आहे. महाविद्यालयाच्या प्रांगणात पाऊल टाकल्यापासूनच इथं सादर होणाऱ्या प्रत्येक कला प्रकारात आम्ही सगळेच अक्षरशः गुंतून राहिलोय. एकाच वेळी अनेक कलांचे सादरीकरण होताना काही कलाप्रकार पाहायचे राहून गेले, मात्र या महाविद्यालयातील संपूर्ण टीम, चोखंदळ परीक्षक आणि विद्यापीठातील सर्वच सन्माननीय मार्गदर्शक यांच्या सहयोगातून हे सर्वच कला प्रकार अतिशय उत्तम प्रकारे पार पडले. या माणसांच्या गर्दीत अनेक जिव्हाळ्याची नाती जोडता आली, विविध महाविद्यालयांचा परिचयही झाला. नेटकं संयोजन, उत्तम आयोजन, स्वादिष्ट भोजन, पाण्याची आणि विजेची उपलब्धता, शिवाय जागेची उपलब्धता योग्य त्या प्रकारे पूर्ण झाली. एवढं मोठं संयोजन करताना काही त्रुटी नाममात्र होत्या, पण त्या देखील व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज येताच तात्काळ दूर करण्यात आल्या. याची देही याची डोळा हा सोहळा अनुभवण्यास मिळाला, मन कृतार्थ झालं. हे क्षण आयुष्यभर आम्हाला प्रेरणा देत राहतील. महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य आणि संपूर्ण टीम, सर्व विद्यापीठीय पदाधिकारी यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते आणि पुन्हा एकदा अशा युवा महोत्सवासाठी उपस्थित राहण्यास मी आणि माझे सर्वच विद्यार्थी मित्रमैत्रिणी निश्चितच उत्सुक असू.
शेवटी या 45व्या युवा महोत्सवाच्या निमित्तानं संयोजनात किंवा अगदी माझ्या मनोगतात सुद्धा काही न्यून राहिलं असेल किंवा नजर चुकीने कोणाचा उल्लेख राहिला असेल तर मोठ्या मनानं आणि उदार अंतःकरणानं आपण मला समजून घ्यावं म्हणून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात शेवटी इतकंच म्हणून मी थांबते. तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते, करुणी घ्यावे हे तुमते विणवितू असे. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद प्रज्ञा. तुझ्यासारखे असंख्य कलाकार विद्यार्थी आणि यांचं आयुष्य युवा महोत्सवाच्या माध्यमातून घडो अशा शुभेच्छा.
मगाशीच प्रज्ञा या विद्यार्थिनीनं आपली व्याख्यानामध्ये प्रज्ञा दाखवली आणि त्याच्यामध्ये सगळे विषय तिनं कव्हर केलेले आहेत आणि एक वेगळ्या पद्धतीची कृतज्ञता तिने व्यक्त केलेली आहे. तर त्याच्याशिवाय अधिक काही बोलायला पाहिजे असं मला वाटत नाही. तर पुन्हा एकदा सगळ्यांच्या बद्दलची एक कृतज्ञता व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि इथे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी या व्यासपीठावरती आपलं मनोगत व्यक्त करावं. ते विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावरती उभे आहेत.
आज शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाकडून आयोजित केलेल्या आणि याचं नियोजन जिथं झाले ते आमच्या शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे कॉलेज मिरजच्या या युवा महोत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे विद्यार्थ्यांच्यापैकी प्रतिनिधी प्रज्ञा श्रीकांत माळकर. खरं तर या युवा महोत्सवाचं वैशिष्ट्य फार चांगलं वाटलं मला की इथं 36 प्रकारच्या कला गुणांचा इथं आविष्कार युवकांनी केला, युवतींनी केला आणि त्यातून आता जे निवडक ज्या 4-5 जण असतील त्यांना आता आपण थोड्याच वेळात या ठिकाणी बक्षिसी देणार आहोत.